बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आज मी तुम्हाला दाखवतोय. गेल्या महिनाभरापासून येडशीच्या अभयारण्यामध्ये, येडशीच्या डोंगरामध्ये वाघ आल्याच्या बातम्या आम्ही तुम्हाला सतत पाठपुरावा करून दाखवलेल्या आहेत. मात्र आता वाघाला पकडण्यासाठी येडशीच्या डोंगरामध्ये टीम दाखल झालेली आहे. रात्री उशिरा ही टीम दाखल झालेली आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी दररोज एक वेगळा विषय, वेगळ्या चर्चा दाखवणार आहे. मात्र आता आजच्या दिवसभराच्या अपडेट म्हणजे मोठी बातमी या क्षणाची आहे. आपल्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये येडशीच्या डोंगरामध्ये वाघ आलेला आहे आणि तो पकडण्यासाठी आता या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी आणि वरिष्ठ जी टीम आहे या ठिकाणी पोहोचलेली आहे. आणि आता नेमकं वाघाला कधी पकडणार आहेत, आम्ही सर्व अपडेट दिवसभरातले आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत. आमचं चॅनल उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये एक नंबरचं आहे. तुम्ही सतत आमचं चॅनल पाहत राहा, आम्ही तुम्हाला दिवसभराचे अपडेट दाखवत राहू. बघा, येडशीच्या डोंगरामध्ये वाघ पकडण्यासाठी ही टीम दाखल झालेली आहे. आता नेमकं कधी वाघ पकडणार आहेत आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. दिवसभराचे अपडेट सतत पाहत राहा फक्त TODAY SAMACHAR या चॅनलवर. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 35 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद धाराशिव.